हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त अशी शाबोडीची रेसिपी दाखवले आणि अगदी झटपट होणारी आणि सोप्या पद्धतीने आहे. सकाळी सहा वाजता मी शाबू भिजत घातले होते इमर्जन्सीमध्ये, उपवास होता, लक्षातच नाही राहिलं शाबू भिजवायचे. तर इथं बटाटे शिजवून घेतलेले आहेत दोन आणि इथं छान मस्त शाबू पण भिजलेला आहे आणि बारा वाजता करायला घेतलेलं मी दुपारी. बघू शकता छान शाबू भिजलेलं सुद्धा आहे मस्त असं. आणि हे छान असं आलं खिसायचं खिसणी असतं ना, त्याच्यावर छान खिसून घ्यायचं, म्हणजे काय होतं बाइंडिंग छान होतं शाबू वड्याचं, म्हणजे गाठी राहत नाहीत बटाट्याचे. त्यामुळं काय होतं बटाटा म्हणजे वडेसुद्धा छान फुलून येतात. आणि आता इथं जिरं घालायचं आपल्याला, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथं ऑप्शनल आहे, तुम्ही लाल तिखट किंवा मिरची घालू शकता. मुलं मिरची खात नाहीत त्यामुळे मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आणि आता म्हणजे बेस बेसिकच गोष्ट आहे की उपवास असला तरी घरात लहान मुलं असली की ते सुद्धा खातातच आणि ते मागतात, त्यामुळं त्यांचाही विचार करून करावा लागतो. आणि इथं कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक छोटं डिश घेतलेलं आहे. बघू शकता जास्त प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने गोळा तयार करून असा प्रेस करून घ्यायचा आहे. बघू शकता इथं मी दाखवलेलं आहे तुम्हाला किती चपटं झालेलं आहे ते. आणि नंतर तेलामध्ये तळल्यानंतर किती छान असं मस्त पुरीसारखं टम्म फुगल्यासारखं होतात. नक्कीच बघा तुम्ही. फक्त इथं आपल्याला वडे तयार करताना हलक्या हाताने गोळा तयार करून घ्यायचा आहे, जास्त प्रेस करायचं नाही आहे फ्रेंड्स. मी परत एकदा सांगते तुम्हाला. बघू शकता आता इथं तीन वडे करून घेतलेले आहेत मी, बाकीचं बॅटर तसंच ठेवणार आहे. आणि इथं तेल गरम करायला ठेवलेलं मी, जास्त कडक करायचं नाही तेल, नाहीतर मग वरून शाबूचे वडे करपतील आणि आत तसंच कच्चं राहील, त्यामुळं जास्तही कडक होऊ द्यायचं नाही. आता बघू शकता आलटून पालटून इथं छान असं तळून घ्यायचे आपल्याला शाबू वडे. एकदा तेलामध्ये सोडलं की लगेच पलटायचं नाही. बघू शकता किती छान मस्त फुलायला लागलेले आहेत शाबू वडे. मी सांगितल्याप्रमाणेच की छान मस्त टम्म फुगलेला आहे. बघू शकता हलका फुलका सुद्धा झालेला आहे, आत अजिबात कच्चं राहिलेलं नाही आहे. आता इथं छान मस्त तळून घेतलेले आहेत शाबू वडे. या खायला जर आवडत असतील तर ऑफकोर्सच सगळ्यांना आवडतच असतील. इथं बघू शकता थोडेसे शेंगदाणे घेतले, जिरं घातले आणि दोन कवळी मिरची घातलेली आहेत. आणि इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जितकं शेंगा घेतला आहे त्याच्या निम्मं आपल्याला इथं फुटाणे घ्यायचे आहेत. आणि इथं भरपूर सारं कोथिंबीर. आता हे मिक्सरला लावून आपल्याला छान बाइंडिंग तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त घट्ट आवडत असेल तर तुम्ही असंच आहे असंच थिकनेस ठेवू शकता, थोडंसं पाणी घालून, नाहीतर पातळ हवं असेल तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता. आता इथं फोडणीला मी कढीपत्ता वापरलेला नाही आहे, नव्हता म्हणून. जिरे, मोहरी आणि हळद आणि तेल मस्त असं कडकडीत फोडणी करून घातलेला आहे. बघू शकता झटपट चटणीसुद्धा तयार झालेली आहे आपल्याला शाबू वड्यासोबत खाण्यासाठी.
किती छान मस्त शाबू वडे झालेले आहेत बघा, टम्म फुगलेले पुरीसारखे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि तसंच सोबत मी शॉपिंगला सुद्धा गेले होते, मुलांना शूज सँडल वगैरे घ्यायचे होते, त्यामुळं अगदी कमी बजेटमध्ये मिळाले शूज. मला तो अडीचशे रुपये सांगितलेला, मी बार्गेनिंग करून एकशे ऐंशीला समथिंग घेतलं. आणि हे दोनशे नव्याण्णव रुपये त्याच्यावर किंमत छापलेलं होतं म्हणून तो आम्हाला तेवढ्याच किमतीला देत होता. मी हे सुद्धा दोनशे रुपयाला घेतलं. रप अन टप आहेत, पावसाळ्यातसुद्धा म्हणजे उन्हाळ्यातसुद्धा तिन्ही <laughs> ऋतूमध्ये वापरता येतील असे आहेत आणि खराब होत नाहीत लवकर. आणि मग तसंच मी संध्याकाळी डीमार्टला गेले, डोस्याचं पीठ आणि इडलीचं पीठ, टोमॅटो केचप वगैरे सगळं संपलेलं त्यामुळं, आणि गावाकडे जायचं होतं म्हणताना बिस्किट पुडे वगैरे घेतले. मशीनचं लिक्विड संपलेलं ते सुद्धा घेतलं. आणि इथं शेंगदाणे, तांदूळ, गहू, मूग आणि मटकी घेतलेला आहे. मी घरात मटकी मोड आणूनच त्याची भाजी छान करते मटकीची, त्यामुळं मी मटकी डीमार्टमधून घेतलं. आणि छान शेतकऱ्याकडून भाजी मिळाली मेथीची आणि कोथिंबीरची. आणि इकडं हे जे खेळायचं चालू होतं त्यामुळे छान भाजी असं निवडून घेतल्या. आणि हिरवीगार कोथिंबीर ताजी भेटली त्यामुळे ते सुद्धा घेतलं मी. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. Thank.